श्री स्वामी समर्थ. हाताला सतत अपयश येतं, काही केलं एक काम धड होत नाही, घरात पैशाची चणचण आहे. मैत्रिणींनो, पैशाशिवाय तर सर्व कामे अडतात. मुलांची शाळा, शाळेची फीज, घरातील छोटे मोठे खर्च, किती हे प्रॉब्लेम्स. आता काय करावं काहीच समजत नाही. मग अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तेरामुखी रुद्राक्ष घ्यायचा, त्याला पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम ह्रीम नमः, ओम ह्रीम नमः असा जप करायचा या मंत्राचा आणि रोज तुम्हाला जमेल तसा जप करायचा आहे. या रुद्राक्षाला चांदीमध्ये फिक्स करूनच नंतर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं, एक तांब्या जल शिवपिंडीवरती अर्पण करून चंदन, बेल, फूल अर्पण करून शिवजींना प्रार्थना करायची. तुमची मनोकामना, तुमच्या समस्या शिवजींना सांगायच्या आणि हा तेरामुखी रुद्राक्ष लाल धाग्यामध्ये गळ्यात धारण करायचा. बघा मैत्रिणींनो, या तेरामुखी रुद्राक्षामध्ये शिवशंकरांचा संपूर्ण परिवार सामावलेला आहे असं शिवमहापुराणामध्ये सांगितले आहे. त्यामुळे तेरामुखी रुद्राक्ष धारण केल्याने शिवपरिवाराचा, संपूर्ण शिवपरिवाराचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. कशीही गरिबी असू दे, दारिद्रता असू दे, सर्व इडापिडा संपून माता लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरामध्ये नक्की होईल.